छत्तीस जिल्ह्या छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र राज्यातील <्णागति> सरकारी शाळांचा कायापालट केल्याचा दावा सरकार स्तरावर केला जातोय पण सरकार कितीही बदलली तरी जिल्हा परिषदांच्या शाळांची दुरावस्था मात्र अनेक ठिकाणी कायम असल्याचं चित्र अकोला जिल्ह्यातील मुर्तिजापूर तालुक्यामध्ये असलेल्या कानडी बाजार येथील केंद्र शाळेमध्ये प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी जिल्हा परिषद शाळेमध्ये केलेल्या पाहणी दिसून आले ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी शिक्षणाच्या प्रवाहात या यासाठी शिक्षण विभाग कोट्यावधींचा खर्च करत आहे मात्र शाळांमधील मूलभूत सुविधांकडेच दुर्लक्ष होत असल्यानं येथील विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी जाऊन एक प्रकारे खेळ सुरू असल्याचं नाकारता येत नाहीये मूर्तिजापूर तालुक्यातील कानडी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी आकस्मिक भेट दिली असता शाळेची असलेली दुर्दशा पाहून कुठे गेला समृद्ध महाराष्ट्र माझा हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही प्रशासनाच्या नियमानुसार शाळेमध्ये मुलांसाठी मूलभूत सुविधा असणं अनिवार्य असताना देखील येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये चक्क मुलांना पिण्याच्या पाण्यासाठी गुराढोरांसारखी कसरत करावी लागत असल्याचं निदर्शनास आहे एवढंच नव्हे तर जिथे पिण्याच्या पाण्याची नळ आहे त्याच्याच आजूबाजूला खिचडीचे खरकटे कचरा असल्याने मुलांच्या आरोग्याशी जाणून शाळेचे मुख्याध्यापक शिक्षक अथवा शासन खेळ खेळत असल्याचं दस स्पष्ट होतंय तर दुसरीकडे येथील शिक्षकांचे हम करेसो कायदा अशी स्थिती पाहावयास मिळते शाळेतील शिक्षकांना कार्यालय सोडून शालेय कामानिमित्त बाहेरगावी अथवा बाहेर जायचं असल्यास रितसर शाळेतील हलचल नोंदवहीमध्ये त्याची नोंद, नोंद करणं आणि मुख्याध्यापक व संबंधित शिक्षकांची त्यावर स्वाक्षरी असणं अनिवार्य असतं तसे शासनाचे नियमही आहेत मात्र कानडी जिल्हा परिषदेच्या शाळेतील नामक शिक्षक हे सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी कानडी येथून तालुक्यातील हातगाव येथे गेले असता कुठल्याही प्रकारची शाळेमध्ये नोंद नसल्याचे पाहणी झाले तर येथीलच दुसरे शिक्षकांना मुलांना खो खो कबड्डीच्या खेळाच्या सरावासाठी शाळेतील मैदान हे लहान असल्यानं गावातीलच दुसऱ्या शाळेत नेण्यासाठी पाठवलं असता या शिक्षक महाशयांनी स्वतः आपल्या मोटारसायकलने जाणं पसंत करत मुलांना मात्र पैदल जावं लागत असल्यानं गावाच्या मधोमधच एक धरणाचा मुख्य कालवा वाहत असते एखादी अनुचित घटना विद्यार्थ्यांसोबत घडली तर या घटनेला शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक आणि प्रशासन जबाबदार राहणार का असा प्रश्न पालकांनी उपस्थित केला आहे ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था ही अपडाऊनच्या कचाट्यात खुलमणली आहे ग्रामीण भागातील एकही शिक्षक मुख्यालयीन नसून शहराच्या ठिकाणाहून अपडाऊन करतात शाळेची निर्धारित वेळ दहा वाजून वीस मिनिटांची असून बहुतांश शाळेत शिक्षक हे अकरा बारा वाजेपर्यंत शाळेत पोहोचतात जिल्हा परिषद शिक्षकांना ड्रेस कोडचे कोड कुठे कुठे पडले आहेत जिल्हा परिषदेचे शिक्षक युनिफॉर्ममध्ये केव्हाच शाळेवर आढळत नसल्याचं सर्वसामान्य नागरिकांना जाणून येते त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना शिक्षक आहे की नागरिक आहे हे, हे। कसं काय ओळखायचं असा प्रश्न नागरिकांना आणि पालकांना पडला आहे याकडे जिल्हा परिषदेचे शिक्षक सभापती काही महिन्यांपूर्वी घोषणा केली होती जिल्हा परिषद शिक्षकांना ड्रेस कोड लागू करण्यात येईल शाळेचे सत्र अर्ध्याहून झाले तरीही ड्रेस कोड शिक्षकांना केव्हा लागू करणार हा प्रश्न जनमानसात नागरिकांमध्ये चर्चेला उदाहरण आलाय काय नाव बेटा तुमचं बर कोणत्या शाळेत आहे तुम्ही काय जिल्हा परिषद कुठे चालले कुठे तुम्ही सध्या काय आहे वरच्या शाळेवर कबड्डीची प्रॅक्टिस आहे बरं तुम्हाला एकट्याला सोडलं का सरांनी नाही नाही म्हणजे तुमच्या सोबत कोणी सर किंवा टीचर नाही आलाय का कुठे तुमच्या आता सध्या सोबत जेवण करून येतात कोण कोण आहे शाळेमध्ये आता सध्या शाळेमध्ये टीचर कोणते कोणते सर आहेत सर अच्छा सर कुठे गेले सर येतात ना आता कुठे गेले कुठे शाळेतच आहे आता आहे शाळेत काय आहे वरच्या शाळेवर कशाचा खेळ आहे बरं तुम्ही एकटेच चालले का हो, बरं का? का सर कुठे आहे तुमच्या सोबत बच्चार। बच्चार। अच्छा तुम्हाला एकट्याला सोडलं कोण कोण मी आणि सूर्यशी सर अच्छा आणि नाकट सर कुठे नाकड सर उद्या आहेत ग्रुप स्तरीय सामने हातगावला तिथे ते याद्या पोहोचवायला गेलेले अच्छा कारण उद्या सामने असल्यामुळे आज याद्या पोहोचवणं महत्वाचं आहे त्याला लॉट्स वगैरे ज्या वेळेला एखादे शिक्षक आपल्या कार्यरत स्थळावरून इतर ठिकाणी जातात त्यावेळेला तशी नोंद आपल्या शाळेमध्ये नसायला पाहिजे का हो का नाहीये मुख्याध्यापकांनी पाठवलं पाठवलं आणि सर गेले हे कितपत योग्य ते प्रश्न मुख्याध्यापक दे मुख्या उत्तर देऊ शकतात तुम्ही शाळेत गेले होते हो मी जिल्हा परिषदच ग्राउंड सोडून या ठिकाणी विद्यार्थ्यांना खेळवायसाठी आणलं हो तर तुमच्या इथं ग्राउंड आहे की नाही नाही बरोबर आहे तर विद्यार्थी ज्या वेळेस ग्राउंड ला आले तर हो। हो। त्यावेळेस विद्यार्थी फक्त फक्त आणि फक्त विद्यार्थी होते हो। आपण कुठे होतो आम्ही विद्यार्थ्यांच्या सोबत होतो कारण विद्यार्थी मागे पुढे येत होते आमच्या सोबत सर नियमानुसार सर्व विद्यार्थी एकत्र घेऊन एका शिस्तीबद्ध याच्यामध्ये आपण आणायला पाहिजे आणि त्यांच्या पाठीमागे किंवा समोर एक शिक्षक मागे असतील एक शिक्षक समोर असतील बरोबर आहे त्यांच्यावर निगराणी ठेवण्याकरता आपण असायला पाहिजे परंतु आमच्या मीडिया टीमनी जे केलेलं स्ट्रिंग ऑपरेशन त्याच्यामध्ये असं आढळून आलं आणि काही विद्यार्थ्यांनी सुद्धा प्रतिक्रिया तशा प्रकारे दिलेला आहे सर समोर पोहोचलेले आहेत वर्तणी चाललेलो आहे नाही आम्ही समोर आलो आणि आमच्या सोबत काही विद्यार्थी जेवढे होते तेवढे सोबत सोबत आलेले फक्त काही विद्यार्थी हे राहिले होते खरण... जे विद्यार्थी राहिले होते तुमच्या रस्त्याने त्यांच्या सोबत जर काही कमी जास्त झालं असतं याला जबाबदार शिक्षक प्रशासन की शाळा आता याला जबाबदारी आमच्यावरच घ्यावं लागेल जर काही झालं असलं पण शक्यतो कसं मी समोर निघतो त्याच्यानंतर हे निघतात हे विद्यार्थी मागे पुढे येतो आम्ही काही आम्ही घेऊन येतो काही हे सर घेऊन येतात सोबत सोबत आम्ही घेऊन देत असतो समजा आम्ही ज्या वेळेस गेलो तुमच्या शाळेला त्यावेळेस विद्यार्थी सैरा रोडनी येत होते म्हणतात कालवा आहे त्या कालव्यात जर होऊ नये पण जर झालं तर त्या घटनेला जबाबदार कोण ती जबाबदारी कोण करेल बरोबर आहे कारण अकरा ते पाच दरम्यान विद्यार्थी हे तुमच्या आमच्याच तब्येत आहे बरोबर आहे बरोबर तुमची जबाबदारी तुम्हाला का बाबतीत विसर पडला तुमच्या जबाबदारीचा नाही नाही आम्ही तर शक्यतोवर घेऊनच येत होतो आणि आम्ही रस्त्यात इथं समोर आलो तरी काही विद्यार्थी घेऊन येतो काही विद्यार्थी इकडे आल्यानंतर आम्ही शक्यतो तिथं थांबतो विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आमच्याकडे वरच्या पोहोचले आम्ही हा ते आता पोहोचले आम्हाला थांबा लागते सर समोर रोडवरही थांबतो आम्ही आणि काही विद्यार्थी आले आम्ही मला सांगा मॅडम आताच विद्यार्थी काही गावात सैऱ्या वैरात त्यांच्या म्हणण्यानुसार दुसऱ्या शाळेमध्ये बरोबर आहे विद्यार्थ्यांना कुठल्याही शिक्षका विना पाठवणं हे कायद्याच्या विरुद्ध नाही आहे का विना शिक्षकाच्या विरुद्ध त्यांच्या सोबत आहेत सोबत आहेत आम्ही जर तुम्हाला प्रूफ करून दाखवलं आणि विद्यार्थ्यांचीच प्रतिक्रिया दाखवली की आमच्या सोबत शिक्षक नाहीये आम्ही जेव्हा रस्त्याने आलो त्यावेळेला विद्यार्थी चालले होते आणि शिक्षक पहिले पोहोचले होते ही जबाबदारी कोणाची शिक्षकाची तुम्ही हो ही जबाबदारी स्वीकारता विद्यार्थ्यांना अन्वयी पाठवलेला आहे विना शिक्षकात ही जबाबदारी तुम्ही स्वीकारता आमच्या इथे ग्राउंड नसल्यामुळं माझा शिक्षक विद्यार्थ्यांसोबत नव्हते त्याचे व्हिज्युअल आमच्याकडे आहेत आणि विद्यार्थ्यांनी प्रकारची प्रतिक्रिया दिलेली आहे, आहे। याला जबाबदार कोण जर रस्त्यामध्ये एखाद्या विद्यार्थ्याचं कमी जास्त झालं तर याची जबाबदारी प्रशासन घेईल कि शिक्षक घेईल याचं उत्तर मला द्या जबाबदारी तर आमचीच आहे ना मग तुम्ही विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडलं असं गहित पकडायचं बऱ्यावर कशावर पडलो दोन शिक्षक त्यांच्या सोबत गेले ना शिक्षक आधी पोहचलेले आहेत माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही नेमकं देत नाही आहेत शिक्षक आधी पोहचलेले आहेत आणि विद्यार्थी सैरा वैरा दस्त्याने चालले आहेत मी ते विचार कोणी नाहीये मी माझ्या शिक्षकांना विचार कारण मी शिक्षक इथून पाठवले मुलांसोबत बर तुमच्या इथे किती शिक्षक काय करतात माझ्या इथं सात कुठे आहेत सध्या सात एक दोन तीन त्याच्या आधी एक पाच दोन ग्राउंड वर गेले आणि एक हात गावला गेले त्याची वीज सर जाण्याकरची नोंद ही आपल्या रजिस्टर मध्ये करायला पाहिजे असं प्रशासन म्हणतात ती तुम्ही केलेली आहे का नाही कारण ते मधल्या सुटीत गेले मधल्या सुटीत गेले नियम असा आहे का की शाळा सोडून अन्या अन्या ते मधात रेसेस होते मध्ये जायला पाहिजे मी जेवण करून राहिली होती जेवण केल्यानंतर मी नोंद घेणार मधल्या सुटीत गेले मी जेवण करत होती जेवण केल्यानंतर त्यांची नोंद घेणार होती माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या ना मी जेवण केल्यानंतर नोंद घेणार होती त्यांना आधी पाठवलं मधली सुट्टी होती जात आहे याची सिग्नेचर मास्टरवर वर घेणं जरुरी असतं आणि आल्यानंतर ते आले, आले म्हणून जरुरी असते मग ते गेल्यानंतर तुम्ही सिग्नेचर कुठून घेणार होते की त्यांची तुम्ही मारणार होते मी कशाला मारणार आहे त्यांची तुम्हीच आता बोलले ना की मी त्यांना पाठवलं घेऊन कारण बारा ने जात होत ऑलरेडी वेळ झाला होता मग जाण्यापूर्वी दिली होती का तुम्ही तुम्ही तशी परमिशन दिली होती का मी परमिशन दिलं का त्यांना मी परमिशन दिली ना जा म्हणून

माझं जेवण झाल्यानंतर मी त्याच्यात लिहिणार होते अहो पण त्यांची सिग्नेचर केव्हा घेणार होते तुम्ही केव्हा घेणार होते हे तुम्हाला तुमच्या प्रशिक्षणामध्ये शिकवलं नाही का शिकवलं नाही आहे हो मग असेच काम तुम्ही शाळेत करता का असे काम हे सिद्ध होते याच्यावरून म्हणून विचारत असं नाही एखाद्या वेळेस होत असते तसं काय नेहमीच होत असते आज आम्ही आलो म्हणूनच झालं नाही नाही एखाद्या वेळेस विद्यार्थ्यांना सैरा व्हायला जाऊ देणं किंवा शिक्षकालाही वाऱ्यावर जाऊ देणं त्या विद्यार्थ्यांचं कुठेतरी काही कमी जास्त होईल किंवा त्या शिक्षकाचं रस्त्यामध्ये काही कमी जास्त झालं तर याला जबाबदार कोण कारण की तुमच्या नोंदनुसार तर ते शाळेत आहेत शिक्षक आणि ते रस्त्यावर सापडले त्याला जबाबदार कोण मुलं खेळायला गेले ना मी शिक्षकाची गोष्ट करतोय मॅडम शिक्षक सोबत गेले ना शिक्षकांची नोंद असायला पाहिजे जी आता नाही आहे त्यानुसार जे शिक्षक सध्या इथेच आहे हे सिद्ध होते मान्य आहे की नाही बरोबर आहे आणि त्यांच रस्त्यात कमी असं काही झालं याला जबाबदार कोण प्रॅक्टिस साठी विद्यार्थी जात नाही का ग्राउंड नाही तर मग गावातल्या गावात पाहिजे इथेच गेले ना याच गेले ना तुम्ही हातगावला गेले हा शब्द

आमच्या मुख्याध्यापकांना केंद्र प्रमुख यांच्या के मार्फत दिल्या जातात परंतु आज आपण ज्या ठिकाणी भेट दिली त्या शाळेमध्ये आपल्याला ज्या काही त्याची वस्तुनिष्ठ चौकशी करून तसा ज्या काही कमतरता त्या ठिकाणी असतील त्याबाबत पूर्तता करण्याच्या दृष्टीनं किंवा त्या ठिकाणी का झाल्या नाही याची पूर्ण चौकशी करून तसा आव्हान वरिष्ठांना सादर करण्यात येईल एखाद्या वेळेला शिक्षक आपल्या शाळा सोडून

तर प्रत्येक शाळेमध्ये अशा प्रकारचं हालचाल रजिस्टर असतं ज्या वेळेला किंवा ज्या दिनांकाला ते त्या ठिकाणी जातात त्या सर्व बाबीची नोंद त्या रजिस्टर मध्ये करण्यात येते आणि ती केल्या गेली पाहिजे तशाही सूचना आपण दिलेल्या आहेत आम्ही गेलो आम्ही त्या आमच्या पाहणी दरम्यान त्या जिल्हा भाषिक शाळेला नाही तिथले मुलं घेऊन ते तिथं जी खाजगी शाळा आहे त्या खाजगी शाळेच्या ग्राउंडला मुलं नेणार परंतु मुलं मुलांसोबत शिक्षक असणं आवश्यक आहे की नाही आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस मुलं फक्त जात होते आणि मधात एक कालवा आहे त्या कालव्याच्या ठिकाणी जर एखादी विपरीत घटना घडली आणि ते जे शिक्षक तिथं त्यांना घेऊन जात होते ते अगोदर तिथं पोहचले होते मुलं मागून गेले क्रीडांगणाच्या बऱ्याच शाळांमध्ये अभाव असल्यामुळे जर नाशिकची एखादी शाळा असेल त्या ठिकाणी जर सोयी सुविधा असतील तर विद्यार्थ्यांच्या खेळाडू थे वृत्तीला वाव देण्यासाठी आपण त्या क्रीडांगणाचा उपयोग करतो परंतु अशा वेळेला सर्व सोबत घेऊनच शिक्षकांनी तिथं गेलं पाहिजे आणि तिथून सुरक्षितरित्या ती मुलं आपल्या परत शाळेमध्ये आणली पाहिजे आधीच पोहोचले होते

तेच म्हटलं मी की याबाबत वस्तुनिष्ठ चौकशी करूनच आव्हान वरिष्ठांना सादर केलं आता शेवटचा एक बोलतो की जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती हे मूर्तिजापूर तालुक्यातले आहेत तर असं म्हणायला बाबा नाही ठरणार की जिल्हा परिषदचे शिक्षण सभापती यांच्या तालुक्यामध्ये शिक्षणाच्या दिवाखाली अंधार आहे नाही याबाबत मी नाही बोलणार माझी प्रतिक्रिया आणि त्याच्या बाजूला आपण जी, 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 दा जी।, जी वस्तुस्थिती आज मांडली त्याची पूर्ण चौकशी करून त्याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल ते नाही केल्या जाईल आणि दोषींवर कारवाई केली जाईल न्यूज महाराष्ट्रासाठी रवी खिराडे